2018 पासून आमचे दिंडोशी विधानसभेचे नेते माननीय मोहित कंबोज साहेब यांनी या ठिकाणी सर्व गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रम साल 2018 पासून या ठिकाणी चालू केला. तोच कार्यक्रम सातत्याने आम्ही पुढे नेत असताना त्या दिंडोशी विधानसभेतल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रम आणि वही वाटप कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत. आताच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मताधिक्य जे मिळालं हे वॉर्ड क्रमांक 37 मधनं 3200 मतांचं मताधिक्य महायुतीचे उमेदवार श्री रवींद्र वायकरजी यांना विजय करण्यासाठी मिळालं. त्याबद्दल मी या विभागात राहणाऱ्या सर्व मतदारांचे, मोदीजींवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असाच हा कार्यक्रम अविरतपणे यापुढेही चालत राहावा एवढीच मी गणेशाच्या प्रार्थना करतो. मागील 5 वर्षापासून आपण हा कार्यक्रम सातत्याने इकडे करतोय. स्थानिक लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग आहे. जी लोक सातत्याने भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात, पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, माननीय नरेंद्र मोदीजींनी विश्वास ठेवून, देवेंद्र फडणवीसजी आणि या ठिकाणचे आमदार सन्माननीय राजन सिंगजी यांच्यावर विश्वास ठेवून ते खंबीरपणे लोक आपल्या मागे उभी राहिलेली आहेत. त्यांच्यासाठी एक सेवा म्हणून मी हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहे. याचा मला अतिशय आनंद होत आहे.
विधानसभेचे अध्यक्ष राजन सिंग साहेब दोन शब्दात मार्गदर्शन करतील.
समाजसेवा करत नाही त्यांच्यावर.
त्यांच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही. आपली जी क्षमता आहे त्या प्रकारे आपण करतोय. म्हणजे जे नाही करत ते का नाही करत हा प्रश्न मी त्याला उत्तर देऊ शकत नाही. पण मला आनंद वाटतो की मी माझ्या लोकांमध्ये जातो, जी लोक माझ्यासाठी सातत्याने या ठिकाणी येतात, मला मदत करतात, माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात, त्यांना मदत करायला मला बरं वाटतं. आणि जो हा वारसा आम्ही चालू केलेला आहे, माननीय मोहित कंबोज साहेब यांनी आम्हाला जो वारसा या ठिकाणी दिलेला आहे तो आम्ही पुढे नेण्याचं काम आम्ही या ठिकाणी माझ्याबरोबर सर्वच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते माझ्याबरोबर खंबीरपणे उभे आहेत. आमच्या वॉर्डचे अरविंद कलगुटकर झाले, महादेव शिंदे काका झाले, पियुष कोटे, परीक्षित पांडे, आनंदवाडी मित्रमंडळ, शिवाजीनगर मित्रमंडळ, मंगलमूर्ती मित्रमंडळ, हे सर्व विभागात राहणारी नागरिक आहेत, त्यांच्या मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.